Vidarbha I एसच्या या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो. आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट की वर्णनात्मक परीक्षा दोन हजार पंचवीस राज्यसेवेसाठी पी वाय क्यूचं काय महत्त्व आहे. ठीक आहे, P Y Q P Y Q म्हणजे काय? प्रिव्हियस इयर क्वेश्चन. ठीक आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन. जर मला विचारलं की वर्णनात्मक परीक्षा U P S सीची असो का एम पी एस सीची असो, मेन्स साडेसतराशे मार्काची आहे, बरोबर? याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक काय असेल किंवा इम्पॉर्टंट गोष्ट काय असेल, जर आपण काय म्हणतो चेरी ऑन the cake, ठीक आहे, की जर ही गोष्ट क्लिअर नाही आहे तुमची तर ही एक्झाम क्लिअर होऊ शकत नाही. ठीक आहे, मी स्पष्ट सांगतो, पुन्हा रेकॉर्डेड आहे, कॅमेरासमोर, यूट्यूबवर हे व्हिडिओ आहे. मी काय सांगतो, एखाद्या व्यक्तीचे जर P Y Qs previous year question, आयोगाने विचारलेले प्रश्न, मागील आयोगाने विचारलेले प्रश्न, ठीक आहे, मराठीत लिहून टाकलं मी, म्हटलं चला आपले भरपूर विद्यार्थी राज्यसेवेचे आहेत. तर वर्णनात्मक परीक्षेमध्ये आता भरपूर विद्यार्थी म्हणतील की सर दोन हजार पंचवीस पहिलाच तर एक्झामचा पॅटर्न झाला आहे, बघा प्री प्रिव्हियस इयर क्वेश्चन दोन हजार पंचवीसला राज्यसेवा वर्णनात्मक आहे, बरोबर? दोन हजार पंचवीसला M P S C वर्णनात्मक झालेली आहे, बरोबर? मग भरपूर लोकांचा प्रश्न हा असेल की सर मग जर पहिल्यांदाच हा पॅटर्न लागू झाला आहे दोन हजार पंचवीसला तर तुम्ही कसं म्हणता पी वाय क्यूचा अभ्यास करा, आयोगाने जे मागील वर्षाचे जे तुम्ही म्हणता आहात आत्ता की पी वाय क्यूचा अभ्यास करा, मागील आयोगाने विचारलेल्या प्रश्नांचा अभ्यास करा, पण एम पी एस सीचा तर हा पहिलाच पॅटर्न आहे ना सर, मग कसं आम्ही कसं करूयात ते? तर <clears throat> सध्या तरी आपला जो एकच पर्याय आहे, अगदी तुम्ही तो कुठेही जाऊन बघितला, तुम्ही कोणतंही यूट्यूबचं चॅनल फॉलो करत असाल, तुम्ही टेलिग्राम फॉलो करत असाल, तुमच्या सिनियर विद्यार्थी मित्रमैत्रिणींना विचारत असाल, ते तुमचे बहीण भाऊ काका मामाचे मुलं मित्र गित्र कोणी असू शकतात जे तुमच्यापेक्षा सिनियर आहे, तर ते तुम्हाला एकच गोष्ट सांगतील की पी वाय क्यू तुम्हाला ते यू पी एस सीचे बघावे लागतील, बरोबर? कारण की आपला जो आता सध्या एकच सोर्स आहे तो म्हणजे यू पी एस सीचे पी वाय क्यू. कारण की आपला राज्यसेवेचा जो जी एस वनचा सिलेबस आहे टू थ्री फोर याच्यामध्ये महाराष्ट्राचा पार्ट वगळला तर ठीक आहे, त्याच्यानंतर कोणताही ऑप्शनल असो, सोशोलॉजी असो, इथिक्स असो, फिलॉसॉफी असो, ठीक आहे, या सगळ्या ठिकाणी जे जसा आहे तसाच आपण यू पी एस सारखा पॅटर्न घेतला ना एम पी एस सीने, आणि या सगळ्यांचे पी वाय क्यू आपल्याला कुठे बघायला लागतील की यू पी एस सीने चोवीसला, तेवीसला, बावीस, एकवीस, एकोणावीसला कसं विचारलेलं आहे, बरोबर? आणि तिथून आपल्या लक्षात येईल की पी वाय क्यूचा अभ्यास कसा करायचा. आता मी डिटेल पी वाय क्यूमध्ये जाण्याच्या पहिले तुम्हाला एक गोष्ट सांगतो जे लोक कोर एम पी एस सीला ट्राय करणार आहेत की नाही सर मला फक्त M P S C try करायची, वर्णनात्मक पद्धतीने फक्त मराठीमध्ये लिहायचं आहे सर, आणि मग तुम्ही म्हणता की जर U P S C already I S लेवलची exam आहे आणि खूपच टफ लेवलचे क्वेश्चन असतात त्यांच्या मेन्सला, मग आम्ही ते प्रिपेअर करू का वर्णनात्मक परीक्षेसाठी, आणि मग एम पी एस सीचा जी काठिण्य पातळी असेल ती का यू पी एस सीसारखी असेल का सर? निश्चितपणे सांगायचं म्हटल्यानंतर मलाही असं नाही वाटत की M P S C U P S सीच्या लेवलने टफ प्रश्न विचारला, असं मलाही वाटत नाही खरं तर. पण मग ज्यांना फक्त एम पी एस सी करायची आहे, ज्यांना फक्त एम पी एस सी करायची आहे, मला असं वाटतं दोन हजार सतरा किंवा दोन हजार अठराच्या पहिलेचे जे U P S C I एसला प्रश्न विचारलेत ना, आपण दोन हजार पंधराच पकडूयात, ठीक आहे. ज्यांना फक्त एम पी एस सी करायची, ओके, ज्यांना फक्त एम पी एस सी करायची वर्णनात्मक पद्धतीने दोन हजार पंचवीसला, सव्वीसला, सत्तावीसला त्यांचा अटेम्प्ट आहे असे सगळे विद्यार्थी, तर मला असं वाटतं त्यांनी दोन हजार पंधराच्या पहिलेचे जे यू पी एस सीचे जे प्रश्न होते थोडाशा मॉडरेट लेवलचे होते किंवा थोडेसे सोपे लेवलचे होते. आपण कधी म्हणू दोन हजार पंधराच्या पूर्वीचे, दोन हजार पंधराच्या पूर्वीचे म्हणजे याच्यात दोन हजार चौदा आणि समोर सगळं चालू, दोन हजार पंधरा आणि त्याच्या पाठीमागचे सगळे क्वेश्चन आले, अगदी दोन हजार एकपर्यंत, एकोणीसशे नव्वदपर्यंत, एकोणीसशे नव्वदपर्यंत किंवा मग आपण दोन हजारपर्यंतचे प्रश्न पकडू, दोन हजार ते दोन हजार पंधरा किंवा एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पंधरा. ज्यांना फक्त एम पी एस सी वर्णनात्मक परीक्षा दोन हजार पंचवीस, सव्वीस, सत्तावीस अटेम्प्ट द्यायचा, पण काही लोकांचं म्हणणं आहे नाही सर आम्ही एम पी एस सी झाल्यानंतर किंवा एम पी एस सीच्या सोबत सोबतच यू पी एस सी पण देणार आहोत, ठीक आहे. त्यांनी तर मात्र दोन हजार चोवीसपर्यंतचे यू पी एस सीचे सगळे प्रश्न बघितले पाहिजे. सर निश्चितपणे मी ज्या दिवशी राज्यसेवेचा पास होईल किंवा राज्यसोबत मला जेव्हा वेळ भेटेल तर आम्ही यू पी एस सीचा पण अभ्यास करेल, ठीक आहे. मग यू पी एस सीची पण मला मेन्स देण्याची इच्छा आहे. त्या लोकांनी मात्र दोन हजार चोवीसपर्यंत ज्यांना M P S C plus U P S C करायची आहे, ठीक आहे, ज्यांना M P S C plus U P S C करायची आहे त्या लोकांसाठी मात्र, या लोकांसाठी दोन हजार चोवीसपर्यंतचे सगळे पी वाय क्यू बघणं गरजेचं आहे. ओके, मी एकदम बेसिक्सली सांगितलं की पी वाय क्यू का गरजेचं आहे. मी पी वाय क्यूला म्हटलं चेरी ऑन the cake आहे. पी वाय क्यू जर तुमचे क्लिअर नसेल तर मी निश्चितपणे सांगू शकतो नव्वद टक्के चान्सेस आहे की एम पी एस सी किंवा यू पी एस सीची वर्णनात्मक परीक्षा मुख्य परीक्षा निघणे कठीण आहे. मी स्पष्ट सांगतोय, वर्णनात्मक परीक्षा दोन हजार पंचवीस राज्यसेवा असो का यू पी एस सी असो, ज्या व्यक्तींचे पी वाय क्यू क्लिअर नाहीत, ठीक आहे, त्यांचं क्लिअर होणं लगभग ऐंशी नव्वद टक्के कठीण आहे. जे विद्यार्थी विदर्भ आयएसचे जे मला ओळखतात की सर श्रीपाद सर काय असो, ते मला पी वाय क्यू बाबा म्हणतात. मी कधी पण गेलो नंतर विद्यार्थ्यांना एकच गोष्ट विचारतो, तुम्ही काल अभ्यास केला का? मग ते म्हणतात हो सर मी केला आहे, अभ्यास केला आहे. ओके, मग मी त्यांना विचारतो तुझ्या टेबलवर सर किंवा मॅम तुमच्या टेबलवर बाजूला आयोगाचा सिलेबस आणि तुम्ही जो टॉपिक करताय, मग तुम्ही जी एस वन करत असाल, ओके, तुम्ही जी एस वन करत असाल, जी एस टू करत असाल, जी एस थ्री करत असाल, जी एस फोर करत असाल, ठीक आहे, तुम्ही निबंध करत असाल, ठीक आहे, तुम्ही तुमचा ऑप्शनल करत असाल, तर आपण काय म्हणतो त्याला वैकल्पिक विषय, वैकल्पिक विषय म्हणतो. ठीक आहे, तर मी या सगळ्यांचे म्हणतो की याचे तुम्ही पी वाय क्यू बघितले का? ठीक आहे, याचे पी वाय क्यू तुम्ही बघितलेत का? इम्पॉर्टन्स तुम्हाला आता जसा जसा व्हिडिओ समोर जाईल, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघसाल तर तेव्हा लक्षात येईल की याचं काय इम्पॉर्टन्स आहे, बरोबर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की एखाद्या मी बघतो, मी पण एक चार पाच वर्ष झालं टीचिंग फील्डमध्ये मुलांसोबत बोलतो, त्यांना जर असं म्हटलं ना की चला जी एस टूचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, ठीक आहे, तर ते मग लक्ष्मीकांत किंवा मग कोणतंही एखादा नोट्स वाचतील, त्याच्यानंतर त्यांना इंटरनॅशनल रिलेशन वाचायचं असेल तर एखादा नोट्स घेऊन वाचून घेतील किंवा एखाद्या ठिकाणी क्लास लावून देतील. ठीक आहे, जी एस वन करायचं नंतर इतिहासाचे काही चार पाच पुस्तकं घेऊन सरळ सरळ वाचत बसतील. ठीक आहे, पण मला काय म्हणायचं आहे की एवढा मोठा सिलेबस आहे साडेसतराशे मार्काचा, बरोबर, आणि हा जर आपल्याला प्रिसिस टाईममध्ये येणाऱ्या पाच सहा सात महिन्यातच कंप्लीट करायचा आहे, ठीक आहे, तर सगळं वाचून कसं चालेल? एक एक का विचार करा, फक्त मॉडर्न इंडियासाठी सात आठशे पेजेस आहेत, अँशियंट मिडवलसाठी सात आठशे पेजेस आहेत, आफ्टर इंडियासाठी तीन चारशे पेजेस आहेत, सोसायटीसाठी आपण दोन तीनशे पेजेस आहेत, जॉग्राफीसाठी गेले तर अजून थोडेसे एक पाच सहाशे पेजेस आहेत. मग फक्त जी एस वनसाठी का तीन एक हजार पेजेस वाचणार? नाही वाचणार आपण, नाही वाचू शकत नाही, प्रॅक्टिकली संभव नाही, बरोबर. जी एस टूसाठी पण असे तीन चार हजार पेजेस आहेत, जी एस थ्रीसाठी पण असे दीड दोन हजार तीन हजार पेजेस आहेत. मग आपण काय सात आठ हजार पेजेस वाचणार, ते लक्षात ठेवणार आणि रिटर्न करणार आहोत का? नाही. याच्यासाठी आपण पी वाय क्यू करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला काय कळेल की आपण जेव्हा पी वाय क्यू करतो, आपण समजा एक विचार करूया, एक एक्झाम्पल घेऊ, ठीक आहे. आपण पी वाय क्यू सोसायटीचे बघतोय, ओके, आपण पी वाय क्यू कशाचे बघतो आहेत? भारतीय समाजाचे पी वाय क्यू बघतो समजा, ओके, भारतीय समाज. आता जेव्हा तुम्ही पी वाय क्यू बघसाल किंवा सिलेबस बघसाल, ठीक आहे, तर सगळ्यात पहिली तर स्टेज मी सांगितले तुम्हाला की पी वाय क्यू करायचे आपण पहिले राज्यसेवेचा सिलेबस एकदा वाचा, पुन्हा एकदा तो सिलेबस वाचा, पुन्हा सोसायटीचा फक्त सिलेबस ज्याला आपण भारतीय समाज म्हणतो, त्याच्यामध्ये मुख्य पॉईंट कोणते आहेत? मग हे चार पाच पॉईंट आहेत सर, की भारतीय समाजाची ठळक वैशिष्ट्य असतील, अर्बनायझेशन म्हणजे शहरीकरण त्यासंबंधीच्या समस्या असतील, गरिबी आणि त्यासंबंधीच्या समस्या असतील, ठीक आहे, क्षेत्रवाद असेल, ठीक आहे, त्याच्यानंतर समाजवाद असेल किंवा या संबंधीच्या काही कॉन्सेप्ट असतील, ओके, धर्मनिरपेक्षता असेल, ठीक आहे, त्याच्यानंतर ग्लोबलायझेशन नंतर म्हणजे एल पी जी धोरणानंतर भारतीय समाजावर काय परिणाम पडले, हे टॉपिक एकदा रिपीट वाचा, पुन्हा वाचा, पुन्हा वाचा, दोन तीन वेळा एकदा सिलेबस बघा की हां सिलेबसमध्ये मला हे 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 चार पॉईंट आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही जा, तुमचा आता मी अभ्यासाचा जो टाईम आहे ना कम्प्लिटली रिड्यूस करणार आहे, ठीक आहे. तुम्हाला तीन हजार पेजेस कसे वाचायचे नाही, त्याला कसं रिड्यूस करायचं, त्याला ऑप्टिमाइज नोट्स कशा बनवायच्या आणि कशा पद्धतीने वर्णनात्मक परीक्षेला आपण सामोरे जायचं. एक आता तुम्ही सोसायटी बघितलं भारतीय समाज पी वाय क्यू, एक एक्झाम्पल देतोय, हे तुम्हाला जी एस वनमध्ये इतिहास, समाजशास्त्र म्हणजे सोसायटी आणि जॉग्रफीला करायचं आहे. हे तुम्हाला पेपर दोनमध्ये पॉलिटी, गव्हर्नन्स, ठीक आहे, इंटरनॅशनल रिलेशन याच्यातही करायचं आहे. जी एस थ्रीमध्ये इकॉनॉमी, एन्व्हायरमेंट असेल, आपत म्हणजे आपात व्यवस्था म्हणजे डिझास्टर मॅनेजमेंट असेल, इंटरनल सिक्युरिटी असेल, ठीक आहे, सायन्स टेक्नॉलॉजी असेल, तिथेही तेच करायचं आहे. चौथा जो पेपर आहे नीतिशास्त्र, त्याच्यातही आपल्याला पी वाय क्यू बघायचे आहेत, पण आपण पी वाय क्यू घेतोय सध्या भारतीय समाजावर, एक उदाहरण देण्यासाठी सांगतोय, ठीक आहे. घ्यायचे म्हटले तर मग आपल्याला लेक्चर चार पाच तास घ्यावं लागेल, बरोबर ना. तर मग आपल्याला थोडंसं एक एक्झाम्पल येण्यासाठी मग मला एक गोष्ट सांगा की भारतीय समाजावर U P S सीने दोन हजार चोवीसला, मी काय म्हटलं, एम पी एस सीवाले दोन हजार पंधराच्या पहिले, सोळाच्या पहिलेचेच पी वाय क्यू वाचा, ठीक आहे. ज्यांना फक्त एम पी एस सी करायची, सर मी राज्यसेवेतून एखादे पद काढणार, क्लास वन असो क्लास टू असेल, आणि माझं एम पी एस सी मी संपवणार, ठीक आहे, आणि मी निवांत राहणार. काही लोकांचं म्हणणे नाही सर, राज्यसेवेत मला डी सी तर काढायचंच आहे, पण मग यू पी एस सी पण द्यायचं, आपण त्यांच्यासाठी आपण चोवीसपर्यंतचे पी वाय क्यू पकडलेले आहे, ठीक आहे. आता एक्झाम्पल घेण्यासाठी मी चोवीसचं तुम्हाला एक एक्झाम्पल देतो किंवा तेवीस बावीसचे एक्झाम्पल देतो थोडे थोडे, ठीक आहे. तर त्यांनी विचारलं आहे की work from home, work from home म्हणजे घरी काम करायला दिलं कोविडनंतर भरपूर कंपन्यांमध्ये, त्याचा फॅमिली रिलेशनवर कसा परिणाम पडला. आपला जो सिलेबस होता की भारतीय समाजाची वैशिष्ट्य होती एक, ठीक आहे. पहिला टॉपिक बघा, भारतीय समाजाची वैशिष्ट्ये, भारतीय समाजाची वैशिष्ट्ये, ओके. आता या टॉपिकमध्ये सगळ्यांना माहीत होतं, सगळ्यांनी जाऊन बघितलं की बाबा भारताची पारिवारिक व्यवस्था कशी आहे, संयुक्त कुटुंब पद्धत कसं आहे, विवाहाची पद्धत कशी असेल, ओके, किंवा कशी आहे, विवाह पद्धतीत काय चेंजेस होत आहेत बघितलं, भारतात जातीय व्यवस्था कशी आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर भारतात आदिवासी समुदायाचं काय रोल आहे, भारतात विविध बहु धार्मिक धार्मिक समुदाय किंवा भाषिक समुदाय आहेत, आपण हे सगळं बघितलं, सगळ्याच्या सगळं नुसतं रट्टा वाचला आणि आपण त्याचा पी वाय क्यू बघितला नाही. पण याचा उलटा एक विद्यार्थी ज्यांनी पी वाय क्यू जाऊन बघितले की सर हां, परिवारावर त्यांनी एक प्रश्न विचारला की सर वर्क फ्रॉम होमचा परिवार किंवा संयुक्त कुटुंब पद्धत किंवा भारताची फॅमिली स्ट्रक्चरवर कसा परिणाम पडला. पुढच्या ते विचारू शकतात की एल पी जी म्हणजे जागतिकीकरण, खाजगीकरण या गोष्टींचा परिवारावर कसा परिणाम पडला, असा विचारला प्रश्न जाऊ शकतो. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जाऊ शकतो की परिवारामध्ये, ठीक आहे, सध्या जे काही चेंजेस होते आहेत, ठीक आहे, त्याला कोणते घटक जबाबदार आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे भविष्यातला वेध पण बांधता येईल की काय प्रश्न येऊ शकतो आणि कसे प्रश्न आलेले आहेत. आता याच्यातून अकाउंटेबिलिटी कशी बनते ना, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता विचार करा, काही लोक इथे विदर्भाचे विद्यार्थी असतील, vidarbh ias अकॅडमीचे, काही लोक दुसरीकडचे विद्यार्थी असतील, काही लोक यूट्यूबवर बघत असतील, काही लोक घरी अभ्यास करत असतील, ठीक आहे. याच्यामुळे काय होतं की जी सोसायटीची, जी इतिहासाची, जी भूगोलाची तीनशे चारशे पाचशे सहाशे पेजेसची नोट्स आहे, त्याच्यात तुम्हाला लक्षात येतं की यार प्रश्न या चार पाच सेक्शनवरच विचारले जातात, बरोबर आहे. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं ना, भारतीय समाजाच्या वैशिष्ट्यांमध्ये परिवार, याच्यावर हे चार पाच अँगलनी प्रश्न विचारले जातात, ठीक आहे. जाती व्यवस्थेवर दोन तीन अँगलनी प्रश्न विचारले जातात की आपण त्याचं जाती व्यवस्था कशी संपवू शकतो, जाती व्यवस्था खरंच भारतातून संपली आहे का नाही, आपण संपवण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, ठीक आहे. विविध थोर विचारवंत ज्यांनी जाती व्यवस्थेवर काय आपले विचार मांडले असतील, ठीक आहे. आणि आता आपण कशा पद्धतीने सरकार, समाज जाती व्यवस्थेला दूर करण्यासाठी आपण काय करतो, म्हणजे तो मुद्दा म्हणजे आदिवासी समुदाय असेल किंवा जाती व्यवस्था असेल किंवा पारिवारिक संबंध असेल, याच्यात काय प्रॉब्लेम आहे आणि त्यांना दूर करण्यासाठी म्हणजे त्यांना ठीक करण्यासाठी आज सरकारी लेवलवर असेल, घटनात्मक लेवलवर असेल, कायदेशीर लेवलवर असेल, समाज म्हणून आपण असेल, तर आपण त्या गोष्टी संपवण्यासाठी किंवा चांगल्या करण्यासाठी काय करतो, बरोबर ना. आपण जाती व्यवस्था संपवण्यासाठी सरकारी स्तरावर प्रयत्न केले, सामाजिक स्तरावर प्रयत्न केले, पण काही ठिकाणी अंशी आपण जाऊन बघतो की अजूनही भारतात जाती व्यवस्था आहे, मग आपण काय केलं गेलं पाहिजे, असे यू पी एस सीने प्रश्न विचारलेले आहेत की अशा कोणत्या गोष्टी केला गेला पाहिजे. तर शिक्षण वाढवलं पाहिजे, जागरूकता वाढवली पाहिजे, शिक्षणाचा जो दर्जा आहे त्याच्यामध्ये नैतिकता वाढवली पाहिजे, दर्जा बढिया केला पाहिजे, लोकांमध्ये आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, ज्याच्यामुळे काय होईल, भारतातील जातीव्यवस्था संपुष्टात येईल आणि संपुष्टाकडे ती जाईल आणि आफ्टर दहा पंधरा वीस वर्षानंतर ती संपुष्टात येईल. परिवारांमध्ये किंवा विवाह संस्थेत काय प्रॉब्लेम आहे, विवाह संस्थेमध्ये कशा पद्धतीने डिवोर्स जास्त वाढतोय, डिवोर्स कमी करण्यासाठी आपल्याला काय करता येईल, अशा उपाययोजना यू पी एस सीने विचारलेल्या आहेत. मग एम पी एस तसं थोडंसं बेसिक लेवलवर काही गोष्टी विचारू शकतं. मग पी वाय क्यूचा काय फायदा झाला? पी वाय क्यूचा काय फायदा झाला की आता तुम्हाला तुमच्या नोट्समध्ये काय वाचायचं आहे हे डेफिनेटली कळलं. पी वाय क्यूचा फायदा काय कळलं? पी वाय क्यूचा फायदा काय झाला तर तुमच्या बुकमध्ये, ठीक आहे, म्हणजे पुस्तकात पुस्तकात किंवा तुमच्या ज्या नोट्स आहेत, ठीक आहे, काय वाचायचं हे शुअर कळलं तुम्हाला. तुम्हाला एक गोष्ट कंप्लीट लक्षात आली की तुमच्याजवळ जे नोट्स आहे त्याच्यामधलं फक्त मला हे तीनशे पेजेस आहे, हे नव्वद पेजेस इम्पॉर्टंट आहे, मी तेवढेच वाचणार किंवा तेवढेच पॉईंट मी वाचणार आणि ते माझ्या नोट्समध्ये काढून घेणार, बाकीचं पुस्तक मला वाचण्याची गरज नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात येईल की तुमच्याजवळ जे नोट्स आहे, तुम्ही क्लास लावला असेल तर क्लासची नोट्स असेल, एखाद्या सिनियर विद्यार्थ्याची नोट्स असेल, हां बाबा याच्यातून मला फक्त या नोट्समध्ये काय वाचायचं आहे मला ते कळलं, ठीक आहे. आणि त्या पुस्तकामध्ये काय काय गरजेचं मी तेवढंच वाचलं, ज्याचं मी माझ्या छोट्याशा क्रिप्स तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पेजेसमध्ये मी माझ्या नोट्स बनवून ठेवलं आहे. ते पुस्तक असेल तीनशे पेजेसचं, माझ्या नोट्स चाळीस पेजेसचं आणि याच्यातूनच ते विचारलं जाईल, बरोबर. एक दुसरी गोष्ट, तुम्ही जे पुस्तक वाचता आहात, बरोबर, तुम्ही जे पुस्तक वाचतायत ते खरंच कामाचं आहे का नाही, ठीक आहे. तुम्ही हे जे पुस्तक किंवा ह्या ज्या नोट्स वाचल्या या गरजेच्या आहेत का नाही, हा प्रश्न भरपूर लोकांना वाटत असेल, सर काय बोलतायत, गरजेच्या आहेत की नाही. कारण एखादा तुमचा जो नोट्स आहे, तुम्ही लावला श्रीपाद सरांचा क्लास लावला, नोट्स घेतल्या, शंभर दीडशे पेजेस वाचलं आणि तुम्ही नंतर श्रीपाद सर गेले घरी, बरोबर, आणि नंतर तुम्ही येऊन बघितलं की त्या नोट्समधलं आणि पी वाय क्यूमध्ये काहीच हे नाही, म्हणजे पी वाय क्यू प्रश्न दुसरेच विचारले, श्रीपाद काहीतरी सर शिकून चालले गेले आपल्या गावाला, बरोबर आहे, तुमचं नुकसान झालं. किंवा तुम्ही एखादं बाजारातून पुस्तक आणलं, ठीक आहे, आणि नंतर तुम्हाला लक्षात आलं की हे पुस्तक सगळंच्या सगळं वाचलं, पंधरा दिवस पण वाया गेले आणि नंतर लक्षात आलं की या पुस्तकातलं काहीच विचारत नाही, ठीक आहे. तर तुमचे पुस्तक असेल, तुमच्या नोट्स असेल, त्या खरंच गरजेच्या आहेत का नाही, जे इम्पॉर्टंट पहिले पी वाय क्यू बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की हे मुद्दे त्या पुस्तकात त्या नोट्समध्ये कव्हर होतात का नाही हे बघा, त्याच्यानंतरच ती नोट्स घ्या किंवा त्याच्यानंतरच ते पुस्तक खरीदा, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर बाकीचे जे अभ्यासाची प्रोसेस आहे पी वाय क्यू बघा आणि तोच इम्पॉर्टंट मटेरियल तुमच्या नोट्समध्ये काढा जो गरजेचा आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे तुमच्याजवळ असलेलं पुस्तक, तुमच्याजवळ असलेल्या नोट्स यांची अकाउंटेबिलिटी, यांचं पण उत्तरदायित्व ठरलं पाहिजे ना आपण. पुस्तक आणि नोट्स उत्तरदायित्व, कोणाचं? नोट्स, ठीक आहे, आणि पुस्तक. तुमच्याजवळचं जे पुस्तक आहे, तुमच्याजवळची नोट्स आहे, ती खरंच कामाची आहे का नाही, का फक्त तुम्ही ऐकून जाता? आता काही लोकांना वाटत असेल की सर मग जर तुम्ही सांगितलं की पी वाय क्यू मी बघितले, बरोबर आहे, आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की सर माझ्या नोट्समध्ये किंवा माझ्या पुस्तकांमध्ये त्या गोष्टी नाही, तर मी एक ते पुस्तकं बदलले पाहिजे, ठीक आहे, किंवा मी दुसरं रेफर करून बघितलं पाहिजे तिथे ते पी वाय क्यू येतात की नाही, प्रिव्हियस इयर क्वेश्चन, आयोगाने मागील प्रश्न जे विचारले त्यानुसार, बरोबर. मग सर शिक्षकांचं ते उत्तरदायित्व ठरतं. काही लोक असतील ना आता व्हिडिओ बघता बघता हसत असतील की सर मग तुमचं इथं उत्तरदायित्व आहे ना, तुम्ही बरोबर शिकवताय का नाही तेही कळेल. येस, हंड्रेड पर्सेंट शिक्षक शिक्षकांचे उत्तरदायित्व ठरेल ना इथे. आता तुम्ही श्रीपाद सरांचा क्लास लावला, तुम्ही कोणत्या दुनियातला क्लास लावला, ओके, कोणताही क्लास लावा, दिल्लीचा लावा, पुण्याचा लावा, माझा लावा, कोणाचाही लावा, नो मॅटर, ठीक आहे. त्या शिक्षकांना तुम्ही विचारू शकता की सर तुम्ही जे शिकवलं किंवा तुम्ही ज्या नोट्स दिल्या त्याचा तर काहीच उपयोग होत नाही, कारण की तुम्ही ज्या दिलेल्या नोट्स आहे त्याच्यातला तर एकही प्रश्न उतरत नाही आहे, बरोबर आहे, किंवा त्या संबंधित असं काही विचारलं नाही. तर शंभर टक्के जेव्हा तुम्ही तुमचा अभ्यासक्रम व्यवस्थित वाचलेला आहे, जेव्हा तुम्ही प्रॉपर त्याचे पी वाय क्यू बघितलेले आहेत, तेव्हा लक्षात येईल तुम्हाला की हा शिक्षक चांगला शिकवतोय का नाही, माझे नोट्स योग्य आहेत का नाही, माझं पुस्तक योग्य आहे का नाही, माझा शिक्षक योग्य आहे का नाही, हे तुम्हाला कळेल. तर सगळ्यात पहिल्यांदा जा U P S सीवाल्यांनी दोन हजार चोवीसच्या प ज्यांना U P S C M P S C दोन्ही करायचं आहे, चोवीसपासून सर्व पहिले कमसे कम पंधरा वर्षाचे पी वाय क्यू बघा. ज्यांचं एम पी एस सी आहे त्यांनी दोन हजार पाच ते दोन हजार पंधरा बघा सुरुवातीला दहाच वर्ष, कारण की एम पी एस सीला तेवढी लेवल टफ नसेल म्हणून आपण, ठीक आहे, ते पी वाय क्यू बघा आणि अभ्यासक्रम बघा. आज पहिले घरी गेल्यानंतर किंवा हा व्हिडिओ बघितल्यानंतर, ठीक आहे, अभ्यास करण्याच्या पहिले सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला अभ्यासक्रम काय, जी एस एकला काय, जी एस दोनला काय, तीनला काय, चारला काय, आपला ऑप्शनल कोणता आहे, ठीक आहे, आपण निबंध कशा पद्धतीने लिहितो, ठीक आहे, त्याचे पी वाय क्यू आणि त्याचा अभ्यासक्रम बघा. अभ्यासक्रम बघितल्यानंतर जो टॉपिक घेतला, आता मी सांगितलं ना भारतीय समाजाचे वैशिष्ट्य, त्याच्यामध्ये आठ दहा टॉपिक होते, बरोबर आहे, त्याच्यामध्ये आपण सगळे टॉपिक बघितले. जसं इतिहास होते, अँशियंट इंडियामध्ये सिंधू संस्कृती असेल, ऋग्वैदिक संस्कृती असेल, महाजनपद असतील, मौर्य आणि गुप्त साम्राज्य असेल. भूगोलामध्ये गेले तर मग वेगवेगळं म्हणजे ओशनोग्राफी असेल, म्हणजे समुद्रशास्त्राचा अभ्यास असेल, हवामानाचा अभ्यास असेल, ठीक आहे, जीवशास्त्र म्हणजे तिथल्या बायोमचा, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला जंगल किंवा त्या संबंधीच्या कोणतीही गोष्टी असतील, ठीक आहे, की कशा प्रकारे इन्व्हायरमेंटल हॅझर्डस होतं. जॉग्रफीच्या पेपरमध्ये म्हणजे जी एस वनमध्ये जे जिओ आहे ना त्याच्यातही थोडे इन्व्हायरमेंटल प्रश्न येतात. जी एस थ्रीमध्ये इन्व्हायरमेंटचे प्रॉपर जो इन्व्हायरमेंटचा आहे तोच प्रश्न येतात, पण इन्व्हायरमेंट रिलेटेड आजकाल प्रश्न जी एस वनमध्ये पण विचारायला सुरुवात केली आहे, बरोबर, जॉग्रफी सेक्शनच्या अंडरखाली, ठीक आहे. त्याच्यानंतर जी एस टूमध्ये हां सर हे गरजेचं आहे की गव्हर्नन्ससाठी, ही गोष्ट इंटरनॅशनल रिलेशनसाठी गरजेची आहे, ही गोष्ट पॉलिटीसाठी गरजेची आहे. जी एस थ्रीमध्ये पण सेम, जी एस फोरमध्ये पण सेम, ओके. तर तो सिलेबस बघितला, त्याच्यानंतर त्याचे पी वाय क्यू बघितले, प्रत्येक सेक्शनला जाऊन पी वाय क्यू बघितल्यानंतर मग मी विचार केला की मला माझ्या पुस्तकात काय वाचायचं आहे. तर पुस्तकाचा आज तुमचा फक्त वीस ते पंचवीस टक्के सेक्शन किंवा तुमच्या नोट्सचा वीस ते पंचवीस टक्के सेक्शन आहे जो खरंच कामाचा आहे, जो येणार आहे परीक्षेमध्ये. ठीक आहे, तर तेवढाच तुमच्या नोट्समध्ये असला पाहिजे किंवा तेवढाच पुस्तकाच्या खाली तुम्ही खुणा केल्या पाहिजे, इतर पुस्तक वाचायची गरज नाही. तर सगळ्यात पहिले पी वाय क्यू काय तुमचं बर्डन कमी करून टाकेल, काय तुमचं वर्कलोड कमी करेल. ठीक आहे, म्हणजे तुमचं काम कमी करेल ना. काही लोक म्हणतील सर आळशी आळशी व्हायला सांगताय का आम्हाला? ठीक आहे, आळशी व्हायला नाही सांगतोय मी, स्मार्ट वर्कबद्दल बोलतोय. हार्डवर्कला चॅलेंज नाही, हार्डवर्क करावं लागेल, मी नाही नाही म्हणणार. ठीक आहे, हार्डवर्क तर करावंच लागेल, त्यात एक टक्का पण शंका नाही आहे. ठीक आहे, पण हार्डवर्कसोबत स्मार्ट वर्क असायला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणतो मी काम कमी करणं म्हणजे मी हार्डवर्क नाही करा असं नाही म्हणत आहे, हार्डवर्क करू नका असं नाही म्हणत आहे, पण स्मार्ट वर्क करा. ओके, जेणेकरून जे मी तुम्हाला आठ नऊ हजार पेजेसची लिस्ट सांगितली ना, ती एक दीड हजार पेजेसमध्ये तुम्हाला कळेल की एवढंच एवढंच वाचायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नोट्स, तुमचं पुस्तक आणि तुमचे शिक्षक, ठीक आहे, यांचं उत्तरदायित्व ठरेल की हे योग्य पद, हे पुस्तक तुमच्यासाठी योग्य आहे का नाही, हे नोट्स योग्य आहे का नाही, हा शिक्षक योग्य आहे का नाही. ठीक आहे, अगदी मी जरी असलो तरी त्याच्यामध्ये नो प्रॉब्लेम. ठीक आहे, तर डेफिनेटली पी वाय क्यूचा एक फायदा आहे. आता याच्याही पलीकडे जाऊन मी सांगतो, एक शेवटचा एक पाच मिनटं घेतो तुमचे, आणि तो असा की पी वाय क्यूचा फायदा खरंच मग सर फक्त वर्णनात्मक पद्धतीला आहे का राज्यसेवेच्या, किंवा फक्त यू पी एस सीला आहे का? नाही, पी वाय क्यूचे फायदे एक एक्स्ट्रा सांगतोय. ऑलरेडी मी एम पी एस सी वर्णनात्मक परीक्षेबद्दलच बोलायला आलो होतो तुमच्यासोबत. मी तुम्हाला एवढंच सांगणार होतं की दोन हजार सतरा पंधराच्या पहिलेचे यू पी एस सीचे पी वाय क्यू बघा, जे एम पी एस सी वर्णनात्मक पद्धतीला चालू होतील. पण चला, व्हिडिओ चालू होता म्हटलं विद्यार्थ्यांशी थोडंसं यू पी एस सीबद्दलही बोलून जाऊ. काही विद्यार्थी असतील ना की एम पी एस सी नंतर मला यू पी एस सी करायची, म्हणून मी थोडंसं यू पी एस सीचे रेफरन्स दिला, एम पी एस सीचे दिला, पी वाय क्यूचं महत्त्व सांगितलं. पी वाय क्यूमुळे माझं एक शिक्षक म्हणून इतर शिक्षक, तुमचे बुक, नोट्स यांचं उत्तरदायित्व तर ठरेलच की ते बरोबर आहे का, ते पुस्तक बरोबर आहे का, ते नोट्स किंवा तो शिक्षक. ठीक आहे, आणि तुमचा मेहनत पण रिड्यूस होईल, कारण की आता तुम्हाला लिमिटेड वाचायचं आहे वन. ठीक आहे, आणि पी वाय क्यूचं महत्त्व काय, आता मी वर्णनात्मक परीक्षेबद्दल बोलत होतो त्याच्यामुळे मी मेन्सबद्दलच बोललो, पण M P S C U P S C pre असो, एम पी एस सी आणि यू पी एस सी याच्या प्री आणि मेन्स, प्री अँड मेन. ठीक आहे, आता याच्यामध्ये ग्रुप ए म्हणजे जी आपली राज्यसेवा होती, ग्रुप बी, ग्रुप सी, कोणतीही गोष्ट असो, प्रिलिम्सला देखील पी वाय क्यूचा फायदा होतो. कधी लक्षात घ्या, ज्या लोकांचा पी वाय क्यूचा ॲनालिसिस फार चांगला आहे, ज्यांनी मागच्या दहा वर्षाचे राज्यसेवेचे, मागच्या दहा वर्षाचे कंबाईनचे, मागच्या दहा वर्षाचे गटकचे, same as it is U P S सीचे प्रिलिमचे मागच्या दहा ते पंधरा वर्षाचे पी वाय क्यू बघितले, सी सॅटचे पेपर बघितले, ते लोक प्रिलिमलाही जास्त पास होतात. ठीक आहे, कारण की उरलेले जे काही दहा पंधरा वीस प्रश्न असतात ते बी पी वाय क्यूवरून सुटणार असतात. आयोगाचा काय अप्रोच आहे ते आपल्याला कळतं. ठीक आहे, आयोगाची एकच गोष्ट आपल्यासमोर ओपन आहे, ती म्हणजे पी वाय क्यू आणि सिलेबस. बाकी ते लोक कसा पेपर चेक करतात, त्यांचा काय स्केलिंगचा पॅटर्न आहे तो आपल्याला माहीत नाही. त्याच्यामुळे ही आयोग जे आपल्याला ऑथेंटिक पद्धतीने देत आहे ना, आपण त्याला रिसर्च केलं पाहिजे. तर प्रीलाही फायदा होईल, पण तो प्रॉपर सब्जेक्ट नसलं म्हणून मी काय आज तेवढं बोललो नाही, पण पी वाय क्यूचा फायदा होतो. पी वाय क्यूचा फायदा मेन्सला तर किती मोठा होतो मी डिस्कस केलेलं आहे आणि वर्णनात्मक पद्धतीमध्ये तर चॅलेंज नाही. एम पी एस सीवाल्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या दोन ते तीन वर्ष यू पी एस सीच्या पी वाय क्यूवर डिपेंड करावं लागेल, कारण एम पी एस सीचे प्रॉपर पी वाय क्यू आपल्याजवळ नाही आहेत, बरोबर. आणि जसं जसं एम पी एस सी दोन तीन चार पेपर होतील, पंचवीसचा, सव्वीसचा, सत्तावीसचा, अठ्ठावीसचा, मग एकोणतीस तीस किंवा अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या पोरांना हे मागचे दोन तीन वर्षाचे पेपर असतील. पण सध्या सुरुवातीला आपण यू पी एस सीचे पी वाय क्यू बघू आणि त्यानुसार समोर जाऊ. सो फायनल कन्क्लुजन की जेव्हाही तुम्ही अभ्यासाला बसाल तर तुम्ही जी एस वनचा अभ्यास करत असाल, दोन तीन चार तुम्ही तुमचा ऑप्शनलचा अभ्यास करत असाल किंवा निबंधाचा अभ्यास करत असाल, इन्शुअर करा की तुमच्या टेबलवर मी सिलेबस ठेवलेला आहे. आज मी जी एस वनचं HISTORY करतोय, HISTORY चा सगळा सिलेबस माझ्यासमोर ठेवलेला आहे, ठीक आहे. आज मी HISTORY करतोय तर सिलेबस ठेवला आहे, मी सिलेबस वाचला, त्याच्यानंतर माझ्या जो अँशियंटचे सगळे आलेले प्रश्न आहेत, माझे जो मिडवल इंडियातले आलेले प्रश्न आहेत, माझे जो आधुनिक भारताचे प्रश्न आहेत, ओके, जगाच्या इतिहासाचे प्रश्न आहेत. आज मी सोसायटीचा अभ्यास करतो आहे, सोसायटीचा सगळा सिलेबस माझ्या राईट साईडला ठेव लेफ्ट साईडला ठेवलेला आहे. त्याच्या बाजूला हे दहा सोसायटीचे टॉपिक आहे, क्षेत्रवाद आहे, धर्मनिरपेक्षता आहे, जाती व्यवस्था असेल, आदिवासी समुदाय असेल, पारिवारिक संबंध असतील, एल पी जीचा सामान्य माणसांवर समाजावर काय परिणाम पडला असेल, महिलांची स्थिती असेल, हे सगळे असे असे प्रश्न आलेले आहेत. पहिले मी सिलेबस वाचला, त्याच्यानंतर मी सगळे प्रश्न वाचले आणि नंतर मी ॲप्रोच करतो, ठीक आहे. तर या पद्धतीने जर समोर गेलो तर निश्चितपणे वर्णनात्मक परीक्षेमध्ये खूप छान मार्क्स येऊ शकतात. याच्या पलीकडे मला वाटत नाही की, म्हणजे मी सांगितलं ना की हा सिलेबस, ओके, आणि हा सिलेबस आणि पी वाय क्यू याच्या पलीकडे काही महत्त्वाचं नाही. एखाद्या व्यक्तीचा सिलेबस किंवा पी वाय क्यू क्लिअर नाही आहे तर निश्चितपणे त्याचे पास होण्याचे चान्सेस खूप कमी होतात, ठीक आहे. तर त्या पद्धतीने जा, पहिले syllabus P Y Q clear करा, निश्चितपणे यश आहे तुमचं. तर vidarbh ias अकॅडमीच्या तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काही लोकांना जर सजेस्ट करायचं असेल काही या व्हिडिओच्या खाली की सर अजूनही काहीतरी एक्स्ट्रा करा, त्यांनी कमेंट करा, ठीक आहे, लाईक करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही शेअर करा. पण डेफिनेटली जर पी वाय क्यूबद्दल किंवा अभ्यासक्रमाबद्दल कोणताही प्रश्न असेल तर खाली मला कमेंट करा, जेणेकरून आपल्याला एक व्हिडिओ बनवता येईल, अजून डिटेल बनवता येईल, ठीक आहे. आज थोडासा बेसिक व्हिडिओ घेतला की ॲटलिस्ट भरपूर मुलं मला वाटत नव्हतं ते पी वाय क्यू बघतायत, अभ्यासक्रम बघत नाही, ते नुसतं वाचत सुटलेले आहेत. थोडंसं वाटलं की आपण बोलावं यूट्यूबवर येऊन, हा एक मोठा प्लॅटफॉर्म होता विदर्भ I एसचा. सो प्लीज कमेंट शेअर करा, लाईक करा आणि काही पण अडचण असेल तर त्या कमेंटमध्ये डेफिनेटली आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर करूयात. तर thank you विद्यार्थी मित्रांनो, thank you so much.